आज आहे कीर्तीच्या लग्नाचा पाचपरतावन. तर आमच्याकडे जावई कोंबडा देखील बोलतात. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, आपल्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आम्ही आलेलो गावाला, मीनाताईंकडे चाललो आहे. रम्य असं वातावरण पाहू शकता तुम्ही. आत्ताच पाऊस पडून गेले, हिरवागार. हे आमच्या जोशनाविनी चालल्यात कांड्यावरून. अशा हळूहळू जायला पाहिजे हो, इकडनं कशा काड्या जातात ना, त्यांनी चिखल झालं आहे सगळा. म्हणून आम्ही इथे थोडासा रस्ता अशी त्याच्यावरून चाललो बांधावरून. आज आमच्या मीनाताईंकडे ना जावई कोंबडा आहे. तुमच्याकडे जावई कोंबड्याला काय बोलतात ते सुचवा मला. कीर्ती तांदूळ साफ करते, तिकडे त्या वहिनी बटाटे कापून देत आहेत. म्हणजे सगळे गावातले मंडळी आहेत ना, ते सगळेजणं प्रत्येकजण आपापली मदत करण्यासाठी येतात. हे गावचं खूप प्लस पॉईंट आहे. जितू भाऊ इथे मटण साफ करतात आणि हे झालेलं मटण आहे ना, ते हे भाऊ आहे ते आपल्या टाकीमध्ये काढून ठेवत आहेत. म्हणजे दुसरं टोप रिकामं करून दुसरं मटण करू शकतो. इथे भाकऱ्यांचं उतरवणी ठेवलेलं आहे, म्हणजे भाकऱ्या करायच्या आणि तिकडे तपेले ठेवले आणि इथे उतरवणी घेऊन झालेलं आहे. हे बघा, आता मावशी, मंजुळा मावशी आहे, ती ढवळते आणि राज सगळ्यांना कोल्ड्रिंक्स देतोय.